साऱ्यांनाच येथे विकृतीचा आजार, पाहायलाच हवा एकदा पूर्ण रानबाजार. हो, मेट्रो कारशेड प्रकरणावर भाष्य करणाऱ्या दोन पत्रकार होऊ पाहणाऱ्या तरुणांपासून ही वेबसिरीज ओपन होते. ती थेट ज्येष्ठ पत्रकार ज्यांची भूमिका मकरंद अनासपुरे यांनी साकारली आहे, त्यांच्या तोंडून वर्तमानाला सांगितलेला भूतकाळ म्हणजे हा रानबाजार, जो कामाठीपुरा ग्रँड रोड येथे चालतो. मुख्यमंत्री आणि विरोधी पक्ष नेते यांच्यात हा रानबाजार लपून छुपून चालतो आणि या लपाछपीत पहिला बळी जातो तो विरोधी पक्ष नेत्याचा. दोन फुलपाखरांना आपण गरुड असल्याचा भास होतो आणि मग या फुलपाखरांचे पंख कसे कुस्करले जातात याची कथा आहे हा रानबाजार. पोलीस आणि राजकारणी यांचे हातात हात घालून एकमेकांचा घात करणे म्हणजेच ओपन रानबाजार करणे. आपल्याच घरात राजकारणाचा रानबाजार मांडणे आणि संस्कार मातीत गाडणे. एपिसोडमध्ये स्टोरी छान सस्पेन्समध्ये ठेवण्यात डिरेक्टर यशस्वी झालेले आहेत. प्राजक्ता माळी आणि तेजस्विनी पंडित यांनी आपल्या जुन्या इमेजला दंडित करून बॉलिवूडचे दरवाजे स्वतःसाठी उघडले म्हटले तर वावग ठरू नये. मोहन आगाशे सर, मोहन जोशी यांच्या भूमिका, अनंत जोग आणि वैभव मांगले यांची पोलिसाची भूमिका, वनिता खरात यांची लेडी कॉन्स्टेबलची भूमिका, या सर्वांच्या भूमिका खूप छान आहेत. माधुरी पवारने यात रोलसाठी आपले केस पूर्ण भादरले आहेत व तेही लोक खूप खतरनाक दिसत आहे आणि तिचा विलन शेड खूप भावतो. त्यातच डिरेक्टरला आपण अभिनय करावासा वाटणं आणि एका मेन टर्नला त्याची एंट्री होणं. एकंदरीत हा बऱ्याच गुंत्यांचा रानबाजार आहे आणि ज्याला काही वेगळं पाहायचं असेल त्यांनी नक्कीच पाहावा असा हा रानबाजार. घेऊ नका फार लोड, जर बोल्डकडे असेल ओढ तर नक्की पहा रानबाजार. आणि हो, रानबाजारच्या टीजरमध्ये जे दाखवलं आहे त्यातील काहीच एपिसोडमध्ये नाहीये. तर मग मी नंदिनी सांगत होती तुम्हाला रानबाजार या वेबसिरीजचा रिव्ह्यू. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर मला काही सांगायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, नाहीतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतेच आहे. मग तोपर्यंत बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.